महाराष्ट्राच्या राजकारणातील मोठी बातमी म्हणजे एकनाथ शिंदे अस्वस्थ आहेत, एकनाथ शिंदे अडचणीत आहेत. हो मित्रांनो, हे अगदी खरंच आहे. एकनाथ शिंदे यांच्यासाठी किंवा त्यांच्या समर्थकांसाठी काळजी करणारी बातमी म्हणजे सगळ्याच बाजूने एकनाथ शिंदे आता घेरलेले आहेत. इकडे राज आणि उद्धव एकत्र आलेत, तिकडे भारतीय जनता पार्टी, देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदेना कशा स्वरूपाने अडचण निर्माण करता येईल ती करत आले. त्यांच्याच पक्षातले काही संजय संजय शिरसाट, संजय गायकवाड पक्षाला अडचणीत आणत आहेत आणि याचबरोबर दिल्लीला जाऊन सुद्धा त्यांच्या मनातली खदखद किंवा समस्या सुटलेली नाही आहे. अवघ्या काही दिवसामध्ये त्यांच्या हातात धनुष्यबाण आणि पक्षाचं नावसुद्धा तिकडे जातं की काय अशी स्थिती निर्माण झालेली आहे. म्हणजे आत्ताच्या घडीला महाराष्ट्रात सर्वात अडचणीत असणारे एकनाथ शिंदे हे आता आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळत आहेत. त्याचं झालं असं की हा घटनाक्रम नेमका पदाचा आहे का नेमका श्रेयाचा आहे का नेमका अडचणीचा आहे ते येणाऱ्या काळात आपल्याला पाहायला मिळेल. मी या संदर्भातला सविस्तर व्हिडिओ बोलता का बोलूच्या माध्यमातून आपल्यासमोर घेऊन येत आहे. आज इतकंच, परंतु एकनाथ शिंदे अडचणीत आहेत का या संदर्भात आपलं मत काय, नक्कीच आपण कमेंट बॉक्समध्ये नोंदवा.